रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
Beed शहरालगत असलेल्या पालवण रोड परिसरात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. इथं एका तरुणानं आपल्या मित्राच्या छातीत चाकू खुपसून त्याची निर्घृण हत्या केली आहे. मित्राला शिवी दिल्याच्या रागातून तरुणाने ही हत्या केल्याची माहिती समोर आली आहे. मंगळवारी रात्री उशिरा 11:30च्या सुमारास ही खुनाची घटना घडली आहे. यानंतर आरोपी आपल्या मामाच्या गावी पळून गेला होता. त्या ठिकाणी तो एका शेतात लपून बसला होता, पण भूक लागल्यानंतर तो बाहेर येताच पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्या. अभिषेक गायकवाड असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे, तर विजय सुनील काळे असं हत्या झालेल्या 23 वर्षीय तरुणाचं नाव आहे. तो बीडच्या स्वराज्यनगर परिसरातील रहिवासी होता. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस घटनेचा पुढील तपास करत असून पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी रात्री मयत विजय काळे हा त्याचे मित्र विशाल यादव, अभिषेक काशीद, अभिषेक गायकवाड, ओम लकडे आणि आकाश कुटे यांच्यासोबत छत्रपती शिवाजी महाराज चौकात होता. यावेळी विजय नशेत होता आणि काही वेळाने ओम आणि आकाश घरी निघून गेले. यानंतर विजयने आकाशला फोन लावला, पण फोन लागला नाही. यामुळे संतापलेल्या विजयने दारूच्या नशेत आकाशला आईवरून शिवीगाळ केली होती. ही शिवीगाळ ऐकून अभिषेक गायकवाडने विजयसोबत वाद घालण्यास सुरुवात केली. हा वाद वाढत गेल्याने चौघेही विजय, अभिषेक गायकवाड, विशाल यादव आणि अभिषेक काशीद महाराणा चौकात गेले. तिथे अभिषेकने रागाच्या भरात चाकू काढून विजयच्या छातीत खुपसला. गंभीर जखमी झालेल्या विजयला त्याच्या मित्रांनी तत्काळ जिल्हा रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.